राज्यांच्या विकासातूनच देशाचा विकास होतो या मंत्रानुसार केंद्र सरकार काम करत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान आजपासून सहा मार्चपर्यंत तेलंगणा, तामिळनाडू, ओदिशा, पश्चिम बंगाल आणि बिहार या पाच राज्यांच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात आज पंतप्रधानांच्या हस्ते तेलंगणामध्ये आदिलाबाद इथे छप्पन्न हजार कोटी रुपयापेक्षा अधिक किमतीच्या प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी झाली, त्यावेळी ते बोलत होते. यामध्ये देशभरातील ऊर्जा क्षेत्राशी संबंधित विविध प्रकल्प, पेडापल्ली इथे एनटीपीसीच्या आठशे मेगावॅट तेलंगणा सुपर औष्णिक ऊर्जा प्रकल्पाचं राष्ट्रार्पण आणि हैदराबाद इथे नागरी हवाई वाहतूक संशोधन संघटनेचं राष्ट्रार्पण याचा समावेश आहे. केंद्र सरकारच्या गरीब कल्याण योजनेमुळे देशातले पंचवीस कोटीहून अधिक नागरिक दारिद्र्य रेषेखालून वर आले असं सांगून येत्या पाच वर्षात विकासाची गती कायम राखण्याचं आश्वासन त्यांनी दिलं.
हमारी सरकार राज्यों के विकास से देश के विकास के मंत्र पर चलती है. इसी तरह देश की अर्थव्यवस्था मजबूत होती है तो देश के प्रति विश्वास बढ़ता है, तो राज्यों को भी इसका लाभ मिलता है, राज्यों में भी निवेश बढ़ता है. आप लोगों ने देखा है कि पिछले तीन चार दिनों से पूरी दुनिया में भारत की तेज विकास दर, इसकी चर्चा हो रही है. दुनिया में भारत ऐसी इकलौती इकलौती ओनली बड़ी अर्थव्यवस्था बनकर उभरा है जिसने पिछले क्वार्टर में आठ पॉइंट चार परसेंट की दर से विकास किया है.
यानंतर पंतप्रधानांनी आदिलाबाद इथे सार्वजनिक सभा घेतली. आत्मनिर्भर भारताकडून विकसित भारताला साकार करण्यासाठी केंद्र सरकार अथक परिश्रम घेत असून आतापर्यंत विकसित भारत संकल्पनेसंदर्भात सुमारे तीन हजार बैठका झाल्या असून यात नागरिक आणि कित्येक महाविद्यालयं आणि विद्यापीठांनी आपल्या सूचना पाठवल्या आहेत, असं ते यावेळी म्हणाले.